सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. म्हटलं आज संडे पण आहे आणि जॉबला सुट्टी आहे, तर तुमच्यासोबत थोडंफार रुटीन आजचं शेअर करावं. तर मी आज थोडं लेटच उठले होते. म्हटलं एक दिवस सुट्टी आहे तर म्हटलं थोडं लेट उठावं. तर इथं मी फ्रेश वगैरे झाले पहिल्यांदा आणि म्हटलं झाडू वगैरे मारून घ्यावा आधीच. हो, मग आज आहे सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे आज आहे रामनवमी आणि सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घराशेजारी जर मंदिर वगैरे असेल तर नक्की जाऊन तिथे दर्शन घेऊन या. आता आमच्या इथं तर मंदिर नाही, त्याच्यामुळं मी घरीच सेवा करणार आहे. तर इथं माझा झाडू वगैरे मारून झाला आणि त्याच्यानंतर म्हटलं बाकीची कामं आहेत ती पण तुम्हाला थोडीफार शेअर करावी तुमच्यासोबत. तर मी इथं गॅस वगैरे क्लीन केला. आता म्हटलं प्रथम गॅसची पूजा वगैरे करून घ्यावी. तर त्याच्यानंतर जेवण वगैरे काही सकाळीच बनवलं होतं माझ्या आईने. तर म्हटलं फक्त मला इथं भाजी बनवायची राहिलेली, तर मी इथं डाळ बनवून घेतली नंतर. तर डाळ पण आता इथं झालेलं आहे बनवून बघा. आणि आता दुपारचे साडेबारा पावणे एक वगैरे वाजला होता. तर म्हटलं सर्वांसाठी आता जेवायला पण घ्यावं म्हणून मी इथं पहिल्यांदा डाळ बनवली. पण ती मला असं वाटत ती कच्ची आहे का काय ती बघत होती मी, पण बहुतेक झाली होती. म्हटलं आता गॅस वगैरे बंद करावा आणि तर मी सर्वांसाठी जेवायला वाढायला ताट वगैरे घेतलं. तर इथे आहे शेवग्या शेंगाची आमटी आणि डाळ, जे नॉर्मलचं जेवण, ताक भात आणि चपाती. तर इथं जेवण वगैरे झालं. तर म्हटलं थोडीशी भांडी वगैरे आहेत तर साफ करून घ्यावी, कारण मला आज दुपारी बाहेर पण जायचं होतं. म्हटलं आज एक दिवस सुट्टी आहे तर जी बाहेरची काही कामं असतील थोडीफार ती मी सुट्टी दिवशीच दुपारनंतर करून येते. तर इथं कसं झालं आहे, दोन तीन दिवस झालं इतकं पावसाचं वातावरण होतं आहे ना, दुपारनंतर पूर्ण आभाळ वगैरे भरून येतं. तर म्हटलं पटकन आवरून वगैरे जाऊन यावं, ह्याच्यासाठी माझी गडबड चालली होती. म्हटलं आता जेवणाची भांडी पण थोडीशीच आहे, तर मी काही ठेवायला वगैरे पण घेतलं नाही, तिथंच मी क्लीन वगैरे केलं आणि म्हटलं ही थोडीशीच आहे तर म्हटलं तिथंच धुवून वगैरे ठेवावी. तर दोन तीन दिवसापूर्वी इतक्या जोरात इथं गारांचा पाऊस झाला होता ना, अक्षरशः पूर्ण रोडवर नुसत्या गारा गारा झाल्या होत्या. त्याच्यामुळं पावसाचा काही सांगता येत नाही, कधी पण पाऊस येऊ शकतो आणि पाऊस आला की परत माझं सगळं बाहेरचं काम राहणार. मग म्हटलं दुपारी अडीच एक दोन दीड वाजला होता, तर म्हटलं हे पण चार भांडे ती घासून वगैरे लावून टाकाय, म्हणजे काम कसं असतं कमी होतं, नाही तर परत आणखीन वाढत जातं. तर मी तर ही सगळी भांडी वगैरे क्लीन केली. आता म्हटलं हे सगळं झालं माझं पहिल्यांदा आवरायचं, थोडंसं तुमच्यासोबत बोलायचं. आणि मी तर माझी गडबड सुरू होती, म्हटलं पाऊस वगैरे येईल म्हणून. तर मी तर भांडी पण माझी घासून वगैरे झाले आणि म्हटलं थोडीशी आहे तर ती कपाटाला लावून टाकावीत. तर अशा प्रकारे मी काम केलं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रामनवमी आणि सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दुपारी बारा वाजता प्रभू रामांचा जन्म झाला. तर तुमच्या इथे सुद्धा जन्मदिवस साजरा केला असेल ना, कारण आता गणपतीचं मंदिर वगैरे असतं ना, म्हणजे मंदिरात सुद्धा बघा असा प्रभू रामांचा पाळणा वगैरे बांधून सुद्धा साजरा करतात जन्मसोहळा. तर आज मी तुमच्यासोबत माझं संडेचं थोडंफार जे रुटीन होतं ते शेअर केलं. तर आता मी ही जी कामं जी केली मी तुम्हाला ती दाखवते बघा रोज, म्हणजे काय काय माझे ब्लॉग असतात त्याच्यामध्ये तुम्हाला ते काम बघायला, म्हणजे मी जे करते ते तुम्हाला दाखवते. तर ते मी रोज करत नाही, रोज माझी आईच करते घरी हे. तर मी ज्या दिवशी संडेला किंवा एखाद्या दिवशी मी घरी जेव्हा सुट्टी मला असते ना त्या दिवशी मी तुमच्यासोबत हे शेअर करते. म्हणजे मी त्या दिवशी ही बरीचशी अशी कामं करते, कारण एक दिवस जरी आपण घरी असलो तर थोडीफार अशी कामं करावीत, कारण ही कामं करायलाच लागतात सगळ्यांना. आणि जरी मी जॉबवरून घरी आले ना दुपारी वगैरे संध्याकाळी, तर संध्याकाळची मला थोडीफार कामं असतातच, जास्त नाहीत पण मी थोडीफार कामं करते. तर आता दुपारचे तीन वाजल्यात आणि मी आम्ही सर्वजण जेवण वगैरे आमचं झालं आणि म्हटलं आता माझी दुपारची थोडीफार जी कामं होती म्हणजे बाहेरची, तर आज कसं संडेला वगैरे जॉबला जर सुट्टी असेल ना तरच ती कामं करायला वेळ म्हणजे वेळ भेटतो. आणि दुपारनंतर माझ्या जॉबचं टायमिंग दहा ते दुपारी तीन साडेतीनपर्यंत मी घरी येते, म्हणजे हाफ डे जॉब असतो, म्हणजे फुल म्हणजे दहा ते सहा टायमिंग असतं ना जॉबचं, तसा माझा जॉब नाही, तर माझा जॉब दहा ते दुपारी तीनपर्यंतच असतो. आणि त्याच्यानंतर मग जॉबवरून घरी आल्यानंतर मग कुठे बाहेर जायची पण इच्छा होत नाही, कारण आता तर ऊन इतकं असतं ना दुपारचं वगैरे, त्याच्यामुळं म्हटलं आज तरी ती कामं करून घ्यावी, म्हटलं सुट्टी आहे. आणि म्हटलं चला म्हटलं आता पार्लरमध्ये पण मला आज जायचं होतं, तर मी पार्लरमध्ये जाऊन येणार आहे. तर आज कसं असतं संडेला इथं फक्त जी बँक ऑफिस असतात ना त्यांना सुट्टी असते, बाकी सगळं आमच्या इथं ओपन असतं, म्हणजे दुकान वगैरे सगळे उघडे असतात आणि त्या दुकानांना फक्त मंगळवारची सुट्टी असते. तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत थोडंफार रुटीन शेअर केले. तर आता मी बाहेर जाणार आहे आणि आल्यानंतर मग घरी आल्यानंतर तुमच्याशी पाच वाजता बोलेन मी. तर चला बाय. आत्ताच मी जस्ट आले, साडेचार वाजता घरी आले आणि आता पहिल्यांदा पाणी पिते. मी जेव्हा पार्लरमधून येत होते ना घरी, म्हणजे तसंच येता येता मी म्हणजे आमच्या ते गण गणपतीचं मंदिर आहे बाजूलाच, म्हणजे खालच्या साईडला, तर तिथंसुद्धा रामनवमी साजरी केली होती मंदिरामध्ये. मग येता येता तसे दर्शन वगैरे घेऊन सुद्धा आली. तर येता येता मी मार्केटमधून सुद्धा आले आणि तिथे इतक्या सुंदर म्हणजे एक शॉप आहे आमच्या तिथं. म्हणजे येता येता मार्केटमधून म्हटलं काही तर भाजीला वगैरे, म्हणजे मी असं जर बाहेर गेले ना सहज माझं काही काम असेल तर मी येता येता भाजीला वगैरे सुद्धा मार्केट म्हणजे तसं मार्केटच लागतं आमच्या घराच्या इथून. जेव्हा आपण येतो ना तिथं सगळं मार्केटच आहे, जवळच आहे मार्केटच्या इथंच आम्ही म्हणजे राहिलं आहे, त्यामुळे आमच्या घराच्या इथून मार्केट थोडंसंच अंतरावर आहे. मग येता येता मी भाजी वगैरे सुद्धा कधी कधी तिथून घेऊन येते. तर आता येता येता भेंडी वगैरे मी आणली, पण शक्यतो आमच्या घरामध्ये भाजी जे काय बाहेरचं सामान असेल ते माझे पप्पा किंवा माझी आईच घेऊन येते, त्यामुळे जास्त करून मी कधी भाजी वगैरे आणायला जात नाही. जर मी येताना माझं काही काम असेल मी बाहेर करायला गेली ना तरच मी भाजी वगैरे येताना घेऊन येते. कारण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर दाखवलं की मी ही भाजी आणलेली असते, म्हणजे मी असं तुम्हाला दाखवत असते. पण मी ते भाज्या वगैरे हे सगळं आमच्या घरातलेच आणतात. माझे जे वडील आहेत ना आणि माझी आई तेच भाजी वगैरे घेऊन येते. पण मी असं मार्केटमधून जर आले तर मला काय दिसलं फ्रेश वगैरे ताजं काय असेल तर मी घेऊन येते. तर मी आत्ता जेव्हा बाहेर गेलेले ना बघा, तुम्हाला म्हटलं त्या शॉपमध्ये मी गेलेली, खूप सुंदर गणपतीची सुद्धा मला मूर्ती खूप आवडली होती. कारण त्याच्या बाजूला सगळं लाईटिंग होतं आणि ती मूर्ती मूर्ती इतकी सुंदर होती ना, पण त्याची कॉस्ट थोडी जास्त होती. पण मी ती नेक्स्ट टाईम नक्की घेणार आहे. तर मी आत्ता ही मूर्ती आणल्या बघा, तुम्हाला दाखवते. ही पण छान होती, पण हे माझ्या बजेटमध्ये बसली म्हणून मी ही घेऊन आले आज. आणि म्हटलं रामनवमी पण आहे तर आपण घ्यावी वस्तू. तर खूप छान म्हणजे ही मूर्ती राधाकृष्णाची मूर्ती आहे बघा. मला पहिल्यापासून ना खूप आवडते म्हणजे राधाकृष्णाची मूर्ती. किती सुंदर आहे ना, बघा तुम्ही, जवळून दाखवते मी. छान आहे ना, कलर सुद्धा मला ह्याचा खूप आवडला. म्हणजे बघितल्या बघितल्या ही मूर्ती कोण म्हणजे आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये असं दिसत असेल, पण ही मूर्ती ना कुणी जरी बघितलं तर लगेच घेणार, इतकी सुंदर दिसते. खूप छान आहे, मला ही खूप आवडली, बघितल्यावर मला आवडली आणि माझ्या बजेटमध्ये पण बसत होती म्हटल्यानंतर म्हणून मी ही घेऊन आली बघा. आणि आज रामनवमी सुद्धा आहे ना, तर मी राधाकृष्णाची मूर्ती आणली. छान आहे ना. तर अशा प्रकारे मी बाहेर जाऊन आले बघा आज, आणि थोडं भाजीला वगैरे आणलं आणि काही वस्तू वगैरे घेऊन आले मी. तर तुमच्यासोबत मी थोडंफार रुटीनसुद्धा शेअर केलं. तुम्ही माझ्या ना सगळे लॉंग व्हिडिओ बघत जावा, प्लीज लॉंग व्हिडिओ सगळे बघत जावा, कारण व्ह्यूज थोडे कमी येतात लॉंग व्हिडिओला, पण माझे लॉंग व्हिडिओ तुम्ही बघत जावा. आणि चला मग आता फ्रेश वगैरे होते, कारण मी आत्ता जस्ट आले आणि आल्यानंतर व्हिडिओ हा शूट केला आहे तुमच्यासमोर. तर आता मी चहा बनवते पहिल्यांदा, कारण मला संध्याकाळचा पहिला चहा लागतो. आता फ्रेश होणार, चहा वगैरे घेणार बघा, आणि मग तुमच्याशी बोलीन नंतर. कसं असतं माहिती आहे का, आपण जेव्हा कुठली जरी वस्तू एखादी घेतो तर आपल्याला ती आवडते आणि आपण त्याची कॉस्ट म्हणजे ते जास्त आहे, आपल्या बजेटच्या बाहेर असतं, त्याच्यामुळे आपण त्या वस्तू घेत नाही. पण मला काय म्हणायचं, जर आपण आपल्या आवडीच्या वस्तू जर घे आज घेणार तर कधी घेणार ना. त्यामुळे आपण जरी आपल्याकडे पैशाचं तर सेव्हिंग तर केलंच पाहिजे, कारण पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आत्ता. चार गोष्ट चार रुपये किंवा पाच दहा रुपये जरी तुम्ही कुणाकडे मागितलं ना, दहा रुपयेसुद्धा अक्षरशः असं कोणीसुद्धा मागितलं आपल्याला देत नाही. त्यामुळे आपण जेव्हा काम करतो, कष्ट करतो, तर आपण आपलं सेव्हिंगसुद्धा थोड्याफार प्रमाणात केलं पाहिजे. तर आता मी माझा जो जॉब करते ना, तर माझे मला एवढी सॅलरी नाही, थोडीशीच आहे, पण मी त्यातले थोडेच का होईना सेव्हिंग करून ठेवते. कारण आपल्याला कधीतरी कुठली पण वेळ असू द्या, अडचणीच्या वेळेला आपल्याला तेच पैसे उपयोगी येतात. असं कोणीसुद्धा पैसे देत नाही. आणि मीच असं भरपूर जणांना पैसे देऊन मदत केली आत्तापर्यंत, भरपूर जणांना दिलेत, पण त्यांनी मला माझे पैसे अजूनसुद्धा परत केलेले नाहीत.
असू देत, आज ना उद्या ते नक्की करतील. तर अशा प्रकारे तुम्हाला जर कुठली जरी वस्तू आवडली कधी जरी, तर तुम्ही पैशाचा विचार जास्त करू नका, पण ती वस्तू तुम्ही घेत जावा. मला तरी आत्तापर्यंत मला जे आवडतं ना, म्हणजे कुठली जरी वस्तू मी एखाद्या शॉपमध्ये गेली, त्याची कॉस्ट जरी जास्त असली ना, तर माझ्याकडे तेव्हा पैसे जरी नसतील ना, तर मी नेक्स्ट टाईम ते नेक्स्ट टाईम तरी ती वस्तू घेतेच. आता ही वस्तू मला खूप आवडली, वस्तू नाही तर ही देवाची मूर्ती आहे अक्षरशः, आणि मला राधाकृष्ण लहानपणापासून आवडतात. तर ही मूर्ती मला आवडल्या आवडल्या मी तेव्हाच विचार केला की हिची कॉस्ट किती आहे, किती पण असू दे, म्हणजे कितीला पण बसू दे, पण मला ही घ्यायचीच होती. पण देवाच्या कृपेने माझ्या बजेटमध्येच बसला आणि मी ही घेऊन आले घरी. तर ती गणपतीची जी मूर्ती आहे ना, ती सुद्धा मी नव लवकरच घेणार आहे. तर चला आता मी चहा बनवते. नाही, आधी मी फ्रेश होते आणि नंतर मी चहा बनवते आणि संध्याकाळी तुमच्याशी बोलते. चला बाय. ते मी फ्रेश वगैरे झाले आणि म्हण पहिल्यांदा मी चहा ठेवला आणि चहा होईपर्यंत मी वर टेरेसवर जाऊन कपडे वगैरे वाळलेले काढून घेऊन आले. जी मागे बाकीची काम होती ती केली, झाडू वगैरे मारला आणि म्हटलं संध्याकाळी काहीतरी जेवणाचं वगैरे बनवायचं होतं, पण संध्याकाळी जेवणामध्ये वरण बनणार होते, पण मला वरण तर अजिबात आवडत नाही. तर म्हटलं जाऊ दे आता. मग आत्ता संध्याकाळचे साडेआठ वाजले होते आणि मी आता वर टेरेसवरून हे घेऊन आले उशीचे आबरे वगैरे, आणि ते पहिल्यांदा घालून घेतलं. म्हटलं वेळ आहे तर तोपर्यंत मी उशीचे आबरे वगैरे इथं घालून घेतले. तर आता जेवण वगैरे झाले आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये फ्लॉवरची भाजी, गवारीची शेंग आहे बघा, पापड नेहमीचंच नॉर्मल, आणि मी ती शेवग्याची आमटी होती आणि दुपारची तीच घेतली जेवायला, कारण मला वरण अजिबात आवडत नाही. तर चला, इकडे मी आत्ता पी ओ पीची लाईट लावलेली आहे आणि आत्ता रात्रीचे किती वाजल्यात, साडेबारा वाजलेले, म्हणजे पावणे एक वाजायला आलेलं आहे. तर मी आत्ता तुम आज तुमच्यासोबत दिवसभराचं माझं रुटीन शेअर केलं. तर हा ब्लॉग मी आता इथेच थांबवते आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वांना शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.